SHIROL तालुक्यातील दत्तवाड सदलगा मार्गावरील दूधगंगा नदीत मगरीचा हल्ला, 60 वर्षीय इसमाचा मृत्यू. दत्तवाड सदलगा मार्गावरील दूधगंगा नदीपात्रात मगरीच्या हल्ल्यात एका 60 वर्षीय इसमाचा मृत्यू झाल्याची खळबळजनक घटना आज उघडकीस आली आहे. लक्ष्मण कलगी असे मृत इसमाचे नाव असून ते आंघोळीसाठी नदीत उतरले असताना मगरीने अचानक हल्ला चढवला. हल्ल्यात मगरीने त्यांना पाण्यात ओढून नेले. काही वेळानंतर त्यांचा मृतदेह नदीत तरंगताना दिसला. त्यांच्या पायावर आणि पोटावर खोल जखमा असल्याचे स्थानिकांनी सांगितले. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर नागरिकांची गर्दी झाली असून दूधगंगा नदीत 10 ते 12 फुटांच्या मगरी असल्याचे स्थानिकांनी वारंवार निदर्शनास आणून दिले आहे. याच नदीपात्रात यापूर्वी जनावरे तसेच माणसांवर हल्ल्याच्या घटना घडल्या आहेत. या परिसरात भयाचं वातावरण निर्माण झालेलं असून मगरींचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. माहिती मिळताच वन विभागाचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून पुढील कार्यवाही सुरू आहे. Bureau report, SBN Marathi, Shirol.